आबरू आहे का? अरे बरं आहे का म्हणले?
तुमच्यासारखं बिन आबरूत आहे म्हणून तो आलोय.
अरे बरं आहे का? अरे बाप, तो आज इकडे घातली आज.
आहे.
काय काय म्हणतो नालायक?
मग चक्कर का घातली आज?
चक्कर घातल्या म्हणजे यात्रा भरवायच्या आहे.
आपल्यातला शहाणा पहिला जुना पुढारी बालम पाचेगावकर, त्याला बोलवून घे.
कोण रे? ए बालन, ये ये ये, भेट दे, ये बाबा.
काय बाबा, काय झालंय?
अरे कार्यक्रम ठरवायचा आहे, यात्रा भरवायची आहे. सुहास पाचेगावकर आले.
हा, चांगली गोष्ट आहे की.
काय भेटा आले बघ.
आले म्हणजे
नमस्कार.
नमस्ते.
तुला काय माहिती?
माहिती आहे तुझं आलोय.
काय माहिती आहे रे?
काय नाही सांगितलं की आता.
काय सांगितलं?
काय मी ऐकलं नाही.
त्याला कसा हाणायचा?
तू सगळाच झोपला होतास काय?
आता काय सांगितलं तुम्हाला?
अरे तसं नाही, गावची यात्रा जवळ गावची यात्रा भरवायची आहे, त्या यात्रेचं नियोजन करायचं आहे, त्याशिवाय लगा कैसा पोबाला माणूस.
हा हा, अशी भानगड आहे रे.
नाही, तुला जेवाय बोलवाय आलो होतो.
अरे पण अजून टाइम आहे.
हा.
काय काय काम आहे?
काय का परत अजून काय काम आहे म्हणून विचारतो.
मग तुम्ही मला कशासाठी बोलवलंय?
अरे बाबा, गावची यात्रा जवळ आलेली आहे, यात्रेचं नियोजन करायचं आहे, काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे, काहीतरी नियोजन केलं पाहिजे, कुस्त्या केल्या पाहिजेत, बैलगाडीच्या शर्ती लावल्या पाहिजेत, बाकीचं जे काय नियोजन आहे ते केलं पाहिजे म्हणून बोलवलंय.
हो, नियोजन आणि दुसरी गोष्ट महत्वाची, आपल्या यात्रा भरवायला बायका माणसांचा विरोध आहे.
काय?
मग काय करूया?
आज काय करू म्हणजे बायका सगळं म्हणते आमच्याकडे तुम्ही वर्गण घेऊन जाता का?
होय.
आले का वर्गणीत रडके मुंडक्याचे सुद्धा पैसे आहेत.
आणि मग त्यांचं काय चुकलं मला सांग की.
त्यांचे काय म्हणणं आहे माहिती आहे का? पुरुषांच्यासाठी तुम्ही तमाशा आणता आणि बायका माणसासाठी काय तुम्ही बघण्याचं साधन आणताय का?
हा, मग आता
करमणुकीचं साधन आहे का?
हो,
मग बायका माणसासाठी करमणुकीचं साधन आणूया.
आज मग चांगली गोष्ट आहे. तुम्हाला कोणतं आवडतं? बायका माणसाने काय आणावं?
ते नियोजन माझ्याकडे लागलं, तिची काय काळजी करू नका हो.
हा, मग बायकासाठी काय करावं?
देवा एखादा एखादा सिनेमा मानूया.
पिक्चर मग शनी मामा नव्हे, शनी मामा.
बर, हा पिक्चर ना देवाधिकाचा पिक्चर असावा, सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार एकत्र बसून बघावा.
पण आता कोणता आणायचा?
bppichar आणूया.
bppichar आणून सगळ्या गावात आग लाव.
आज काय झालं तुम्हाला? लगा आकलीचा भाग आहे का रे?
काय झालं?
लगा पुढारी आहे का?
तो पिक्चर चालू कर, तुझी बायका मुलं सगळे आई वडील समोर बसा आणि एकत्र बसून कार्यक्रम बघा.
हा, अरे नालायकानो, सगळे आमची खानदानी एकत्र बसूनच बघतोया.
म्हणजे तर तुला काय वाटत आहे?
अरे काय वाटायचा संबंध आहे? देवाधिकाचा पिक्चर आहे का?
तो कसा काय रे?
बीपी म्हणल्यावर तुम्ही लगा त्याचा काहीतरी गैरसमज वेगळा केलाय.
नाही का तर मग
बीपी म्हणजे नालायकानो भक्त प्रल्हाद.
चांगलं आहे.
देवाची कथा.
आल्या का पुढारी आहे का तुमच्यावर आळ आलाय?
ए बाप तुपा आता कुठं हुडकत बसायचं आहे?
हा बरं मग आता काय करूया?
हा आता गड्यासाठी तमाशा सांगितला आहे.
हा होय
आता कधी बी आपली यल्लमा जत्रा आहे.
होय,
होय होय.
जोगत्याला कार्यक्रम ठेवा घे
अरे होय का ती बी खरं आहे.
आहे का नाही?
हा तमाशाला.
आपण जाऊ तमाशाला आणि आपल्या बायका जात्रा जोगत्याकडे.
हा अरे बायका जोगत्याची पार्टी बघाय म्हणे की बालिया
त्यांच्याकडे घालव बायका.
आज
बायका जोगत्याकडे निघालो आम्ही परडे घेऊन दत्ताला जातो.
आज कार्यक्रम जोगत्याला बघाय
ऐकल्या का? हा चालतंय चालतंय, जायचं. पण एक काम करूया, आपल्या यात्रेत तमाशा आपल्यासाठी आणायचा कोणाचा?
काय
ए त्यांना तेव्हा कार्यक्रम आणायचा कुणाचा?
हा
सगळं आलं पण आपणाला जमत नाही.
काय झालं रे?
नाही बाबा, आपणाला आता यातनं डोकं काढले मी आता.
अरे काय झालं काय?
काय झालं
काय चांगल्या मार्गाला लागले लागायला सर्व्हिसला मी
कुठल्या चांगल्या कुठल्या मार्गाला? रोज बघतोय का पाचगावच्या डोंगराला शेरड राखते आणि सर्व्हिस करायची तू आहे.
आज कधी व्हायला लागतो, रोज जातो या कोल्हापूर.
सर्व्हिसला कुठं आहे? तिथे कोल्हापूरला आहे.
हो हो बजे कंपनीत
काय करतोय? आचार्य हाताखाली पीठमाळ आहे.
कुणी करता चार पैसे कमवून नाही.
हा होय होय, बरोबर.
हा मग तुमच्यासारखं बोंबलं फिरायचं आहे मग.
कामाला लागलास? बर बर.
हा मग आता काम चांगलं करायला पगार बी चांगला होता.
काय झालं? बर.
आता पाचेगावची यात्रा आहे, पाचेगाव गावची यात्रा आहे. तुम्ही मला फोन केला
लगा फोन म्हणतोय का तोंड सारवतोय याचा?
ए करा करा
असं कर, तुका सगळा एका जागेला गोळा कर.
तुला मी तसं करणार
हा म्हणजे काय काय म्हणतोय? मला लांब बोल की ऐका येते.
नाही. तुम्ही मला फोन केला नाही बालम पाचेगाव जत्रेला ये.
हा फोन केला होता, केला होता. अरे तो असल्याशिवाय यात्रेला शोभाच नाही बालम, असं का म्हणतो?
मग ते भजेवाल्याला काय म्हणलं, आज माझा पगार भागो, आमच्या गावची यात्रा आहे आणि मला जायला पाहिजे यात्रेला.
हा बरोबर आहे,
ते भजीवाला काय म्हणलं, अजून भजी केलं नाही तर तुझा पगार कुठं भागो.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्याचा धंदा झाल्याशिवाय तुला तर ते पगार कसा देणार?
मला आला राग, तुझ्या आई घाल खिशात म्हणलं, चोरून चोरलेलं पैसे कुठं खिशात घातलेलं पहिलं.
हा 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 तो
हा हा पैशाने गाडी करताना घरी आलो, आल्या आल्या बायको जाळ काढला.
हा दिवसा
कसला जाळ म्हणतोय?
तू कसला म्हणतोय?
अरे टोपल्यात भाकरी नव्हते, मला भूक लागली होती.
बर.
बायको अरे भवाने हे रांदे येतेच ना.
किती तारीख कुणाला म्हणतोय? मी तुझी बायको आहे रे.
बायको असली तुझी
असले आहे का माझ्या नाही का?
हा तुझ्यावर मी सांगतोय कोणाला, ऐकतोय कोण?
मला मी
हा मग तू माझी बायको आहेस का?
अभिनय करून सांगते रे.
अरे बायकोला ना असं म्हणत होतं जेवण कुठे गेली मला हरामखोर बरे नाही.
हा जेवण नाही म्हणून. हा हा
ए, जास्त बोलायचं नाही. काय भानगड झालं ते सांगायचं. टपल्यात भाकरी आहे का? मी भुक्यातून आलोय.
हा बर,
हा, बायको काय म्हणजे मला माहित आहे का?
काय म्हणजे?
तुम्ही यायचे तुम्हाला माहिती होतं का?
बरोबर, आधी फोन तर करायचा लागा.
काय तुम्ही यायचं माहिती असते तर मी तुमचं जेवण बनवून ठेवलं असतं. मी आता म्हशीला चार गवताच्या पेंढ्या कापाय चालल्या, परत आल्यावर तुमचं जेवण बनवते.
बरोबर आहे. बर, हा
नाही पेक्षा असं करा, तुम्ही म्हशीला चार गवताच्या पेंढ्या कापून आणा, मी आपलं तुमचं नुसतं जेवण बनवते.
बरोबर आहे बायकोचं.
हा, असं म्हणलं मला जरा बरं वाटलं. आयला होय का?
हा हा
बायका माणसाने कशाला त्रास द्यायचा?
होय,
जा म्हणजे देवळे त्याला घ्या, म्हशीला चार पेंढ्या गवताच्या कापून आणा.
बर,
मी आपलं मार्केट गेलो घेऊन.
हा
कशा तर दोन पेंढ्या कापल्या आणि तिसरी पेंढी कापाय गेलं, मध्येच काय ते खासपासलं, मध्येच काय ते खासपासलं.
बर, काय झालं? काय तर असेल रे.
मला वाटलं लांबडं बिंबडं आहे काय कोणाचं.
हा हा, आणि आम्ही हातात धरतोय रे, सगळीच भेटी घ्या.
अरे लांबड्याला लय भीती मी रे. सगळीच सगळीच भेटते आणि पुढे जाऊन बघतो तर ससा
हा लागा मग बायको स्वयंपाक करत होती, ससा मारून द्यायचं नाही का कालवण करायला?
जायचं ना तुझा चप्पल ससा गावतोय मला.
का का तुझ्या हातात काय नव्हतं का?
ससाला सगळ्या मारणार तोपर्यंत माझ्या हातातला ससा पळाला.
हा पळाला.
मग आता म्हणलं ससा आपणाला गावत नाही.
बर,
मग लगेच डोकं चालवलं.
काय केलं?
काय केलं?
माझ्या हातात होता इळा, इळा असा उलटा धरला, पाच मागन मूठ पडू धरले आणि सशाला जे इळा फेकून मारला ती इळ्याची मूठ सशाच्या गांधीत शिरली.
इळा इळा होता. हा बर, हा उलटा आणल्यामुळं. बर, हा
आणि ससा इळा घेऊन लागलं पळायला.
बर, हा.
जसा ससा पुढं पळल तसं मागणं गावात कापायचं होते. जसा ससा पुढं पळल तसं मागणं गावात कापायचं वे. आयता गवताचा बिंदा बांधला, एका ठपक्या ससा खलास केला. गवताचा आयता बिंदा ससा घरी घेऊन आलो. बायकोला म्हणलं, बाई पाहुण्याला सशाचं कालवण चांगला का? बायको म्हणली त्याचं बारीक बारीक तुकडं करा, तोपर्यंत मी बघूला चूल ठेवते.
अरे उलटायला लागलाय चुलीवर भोगलं म्हण.
हा चुलीवर बघा, लगे बायकोने चुलीवर बघूला ठेवलं, ते ससा शिजाय टाकला आणि इळा हाय तसा खुर्ची तिकडं मूठ करून ठेवला
हा हा
देवळी.
देवळे आणि आपला लागला ससा शिजायला.
बर,
अरे म्हणलं तास झालं ससा कसला शिजतोय कोणा सांगू. म्हणलं लगेच ससा शिजला ना. आणि भगुल्याचं टोपाने काढून बघाय गेलो.
म्हणजे त्या भोगल्यावर असं ताट उचललं.
हा ताट उचललं, ससा शिजायला बघायला जाते. त्या सशाची नजर त्या ठेवलं
हा,
तेवढे त्या इळ्यावर.
त्या मुठीवर गेली.
अरे जे आयला शिजू घातलेले सस्याची
हो मुठीवर गेली. त्याला वाटलं काय अजून आपल्या गांधी शिरते काय म्हणून हे ससाची भगुल्यातलं पळालं बेक.
लगा बारक्या पोरांनी सांगितलं तर पटेल का?
लागा इळ्याची मूठ कुठं सत्याच्या गांधी शिरेल का रे?
अरे रात्री सपाट पडला सांगतो मी.
आणि आम्ही कशाला ऐकायला लागली?
तुम्ही ऐकता म्हणून मी सांगायला लागलो.
काय बोलू नको, जायचं आपल्याला तमाशा ठरवून आणायचा आहे.
हा होय होय, कळलं.
आता करूया तमाशा आणायचा कोणाचा?
कोणाला आणले रे?
latalankaचा जयसिंगचा तमाशा चांगला आहे.
हा, तुझ्या गावचा आहे म्हणून म्हणतोय काय?
माझ्या गावचा नाही म्हणाल, जाऊन खोलीत बघता जा.
मग होय.
होय, बायका दाढ्या करायला लागल्या त्या.
अरे दाड्या नव, मेकअप करते त्या.
अरे नाही का बाया गाड्या करत नाही त्या. काय म्हणलात?
मेकअप.
हा, मी कोण बसले त्या.
फुटून बसलेल्या.
अरे मेकअप करत बसले त्या.
काय झालं?
काय झाले? काय झाले?
बोलू नको, नुसता कान लाव.
काय लावला की?
आज काही चुळचुळ असते का?
हा, बाया मुताय लागली.
तुझं नालायक तुझं.
बाया मुतायला त्याने खाली मोटरी बसवली रे.
बरं का बाबा, तुम्ही तमाशा होऊ देणार नाही गावात. चला चाला का घुंगराचा बोंब गेल्या का?
खुळू खुळू आवाज येतो या. जाऊया, त्यांची चार गाणी ऐकून कार्यक्रम ठरवून घेऊया.
चला बरं.
जायचं.